आज आपण लसणीतले माशाचा खोळ करायचा. त्याला लागणारं साहित्य, कुठलेही आपण मासे घ्यायचे व आपण तिखट मिखट ते जे जे लावतो आपण तेच लावून थोडा वेळ अर्धा तास ठेवायचे. त्यानंतर तेलात लसूण फोडणी घालायची. त्यानंतर लसूण चांगली लाल झाल्यानंतर आपण हे तिखट व मीठ सगळं लावून ठेवलेले मासे त्यात डुबवायचे. त्यानंतर आपण त्याच्या अंगाबरोबरच पाणी घालून चांगलं शिजवायचे. वरती एक ताट झाकून ठेवायचे आणि मंद आचेवर जरा शिजवायचे. हे झाले आपले लसणीतले बांगडे. आपण हे कधीही करताना निर्लेप पॅनमध्येच करायचे, म्हणजे खाली चिकटत नाही आणि हे आपल्याला 2-4 दिवस टिकतात. आपण याचा मसाला भाताला सुद्धा लावून घेऊ शकतो. हा एक साधा व सोपा लवकर होणारा पदार्थ आहे माशाचा. हे झाले आपले लसणीतले बांगडे. माशाचा प्रकार आहे. आपण कुठलेही मासे हे अशाच प्रकारे करू शकता.